अधिकारी यांना स्वतः हे ब्लॉक काढा तुम्ही जे लावले डांब एक तर तुम्हाला पूर्ण रस्ता करता आला नाही तेव्हा ती डांब लावता आली नाहीत परत लोकांना मरणाचं षडयंत घातल्यासारखं ते ब्लॉकेज बनवले आहेत पूर्ण रस्त्यावरती गेल्या वीस दिवसापर्यंत सांगितलं होतं त्यांनी म्हटलं आम्ही आता जर संपू तुम्हाला ते पूर्ण काढून देतो आज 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 कमीत कमी मी माझ्यासमोर माहिती घेते तीस ते चाळीस गाडी झालेला आहे काल तर ह्यापेक्षा मोठा आज त्यापेक्षा मोठा ऍक्सिंट झालेला आहे यामध्ये नशीब एवढेच कि ते झालेली आहे मी परत अजून एक गाडी गाडीच ऍक्सिडंट झालेली आहे इथं शिवाजीजोडून म्हणजे मरणाचा आहे छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाला एक काहीतरी हे देण्यासारखं पीडब्ल्यू अधिकाऱ्यांनी आणि महापालिकेने हे करून दिलेलं आहे परवा दिवशी ते ब्लॉकेट काढत असताना काही समित्या आडव्या येऊन त्या समित्याने ते ब्रॉकेट त्यांना मज्जावर केल्यावर काम थांबवण्यात आलं मी आज तर परत त्या सांगतो आज पण झाले नाही तुम्ही समिती भरून देणार आहात का तुम्ही समिती काम करता तुम्ही समितीत काम करता तुम्ही समाजाला न्याय मिळण्याचं काम करा तुम्ही समाजासाठी काही असं विद्रुप वागण्यासाठी काय करू नका नाही हो आज काय झालं ते सांगा आज माझ्यासमोर देखील आहे टाटा इंजिओ गाडी ते डिवायडर वरून उडून जे आपण पिक्चरमध्ये बघतो अनुभव घेतो त्या प्रकारे ते उडून गाडी बसली जाईल तशी आमचं मृत्यू झालेली नाहीये मी आज सांगतो की तिनं त्वरित उद्याच्या उद्या हे पूर्ण ब्लॉकेज काढाव्यात अन्यथा मी उद्या दुपारी इथं स्वतः आमची कारकिर्दी घेऊन बसून असं आंदोलन करणार आहे